कापूस सोयाबीन अनुदान हेक्टरी पाच हजार रुपये के वाय सी कशी करावी याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला सुरू करूया.
पहा शेतकरी मित्रांनो, तुम्हाला सर्च करायचं आहे गु क्रोमवर महाडीबीटी कारगिरी. पहा, मी ते सर्च केलेलं आहे आधी. सर्च केल्यानंतर तुम्हाला खाली यायचं आहे आणि पहिल्याच महाडीबीटी कारगिरी या लिंकवर क्लिक करायचं आहे. पहा, आता हे पोर्टल ओपन होईल. तुम्हाला इथे दोन ऑप्शन देण्यात देण्यात आलेले आहे, लॉग इन आणि डिस्बर्समेंट स्टेटस. तुम्हाला इथे डिस्बर्समेंट स्टेटसवर क्लिक करायचं आहे. पहा शेतकरी मित्रांनो, आता इथे ऑप्शन देण्यात आलेला आहे Aadhaar number, enter your Aadhaar number, म्हणजे तुमचा आधार नंबर टाका. चला आपण आपला आधार नंबर एंटर करूया. पहा शेतकरी मित्रांनो, मी माझा आधार नंबर एंटर केलेला आहे आणि आता तुम्हाला त्यानंतर आप कॅप्चा फिल करायचा आहे आणि ओ टी पी तुमच्या मोबाईलवर येईल, तो ओ टी पी टाकायचा आहे. पहा शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांचे मोबाईल नंबर आधारशी लिंक नाही त्या शेतकऱ्यांना असा मेसेज सर्व करत आहे. म्हणजे ज्या शेतकऱ्यांनी अजूनही आपल्या आधारशी मोबाईल संलग्न केलेला नसेल त्यांनी त्वरित जाऊन किंवा कोणत्याही आधार सेंटरवर जाऊन आपला मोबाईल नंबर आधी आधारशी संलग्न करायचा आहे. चला आपण दुसरा नंबर घेऊया. पहा शेतकरी मित्रांनो, आता गेट ओ टी पीवर क्लिक करायचं आहे. पहा, if your existing database and Aadhaar number is updated then your O T P will send to your registered mobile number. पहा, आता इथे तुमच्या मोबाईल नंबरवर लिंक असलेल्या मोबाईल नंबरवर आधार ओ टी पी येईल. हा बावन्न सत्तावन्न त्र्याण्णव, तुम्हाला इथे हा ओ टी पी एंटर करायचा आहे. पहा शेतकरी मित्रांनो, आता हे आपण जिथून सुरुवात केली होती तिथेच आहे. हा वेबसाईटचा एरर आहे म्हणून थोडे दिवस प्रतीक्षा करा. ही वेबसाईट अजून बारे नवीन नवीन सुरू झालेली आहे म्हणून थोडे दिवस तुम्हाला आठ एक दिवस प्रतीक्षा करायची आहे. त्या ज्यानंतर ही वेबसाईट सुरळीत चालू होईल आणि त्यानंतर तुम्ही स्वतःची ई के वाय सी करून कापूस सोयाबीन हेक्टरी पाच हजार रुपये प्राप्त करू शकता.